आदरणीय नामदार हसन साहेब मुश्रीफ यांना समर्थन देण्यासाठी किंबहुना प्रचंड मताने निवडून आणून आणण्यासाठी निर्धाराने या सभेमध्ये उपस्थित असलेले या ठिकाणी सर्व जनसमुदायासमोर उपस्थित आपले उमेदवार नामदार हसन साहेब मुश्रीफ, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय आमदार राजेश पाटील साहेब, त्याचप्रमाणे उत्तमदादा कांबळे, शेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते गड्डेनावर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व विविध पक्षांचे नेते, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे शेतकरी बंधू, तरुण मित्र, विविध संस्थांच्या विविध संस्थांच्या वर पदाधिकारी असलेले सर्व नेते मंडळी, रमेशराव रिंगणे, आजी माजी सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक आणि या ठिकाणी विविध संस्थांचे मान्यवर नेते मंडळी, मला या सभेमध्ये आपल्याला सांगितलं पाहिजे की मी बरीच वर्ष संघर्ष केला, मुश्रीफ साहेबांच्या विरोधात राहिलो, परंतु एक गोष्ट मला जाणवली, ज्या वेळेला मी आपला अन्नपूर्णा कारखाना उभा करायला घेतला त्यावेळेला रिझर्व्ह बँकेनं पाच उद्योगांना फायनान्स करायचं नाही अशा पद्धतीचा एक वटहुकूम काढला होता. पाच उद्योग म्हणजे सिमेंट, स्टील, वस्त्र उद्योग, बांधकाम आणि साखर, आणि कुठेही पैसे मिळणार नाहीत अशी स्थिती निर्माण झाल्यावर मी एम एस सी बँकेकडे गेलो. एम एस सी बँकेनं तत्वता मान्य केलं, परंतु दुसरी बँक कुठली तरी मदतीला पाहिजे अशी त्यांनी अट घातली. मी सिंधुदुर्ग बँकेकडे प्रयत्न केला, रायबा राय रायगडच्या बँकेकडे प्रयत्न केला, कुठेही मिळालं नाही कर्ज. मग मला काही लोकांनी सांगितलं मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊया काय बघा. आता मी मेटाकुटीला आलतो, म्हण जाऊयाचं म्हटल्यावर जाऊया म्हटलं, काय हरकत नाही. आणि माझा अडीच तीन वर्षाचा जो रस्त्यावरचा प्रवास होता तो मुश्रीफ साहेबांनी केडीसी मध्ये मला बोलवलं वेळ देऊन, आणि त्यांना भेटल्यानंतर अडीच तीन मिनिटांमध्ये अडीच तीन वर्षाचा प्रवासाचा अंत झाला माझ्या मित्रांनो. मला त्या ठिकाणी नुसतं कर्ज त्यांनी दिलं नाही, मला कारखानदारीतली एवढी डीप डीप नॉलेज मला नव्हतं, परंतु ज्या ज्या वेळेला मला अडचणी आल्या त्या त्या वेळेला या सगळ्या अडचणीतून बाहेर काढायचं काम नामदार मुश्रीफ साहेबांनी केलं. त्यांच्याकडं माझं जाणं येणं वाढलं होतं आणि मी बघितलं की ज्या उमेदीनं आम्ही दीन दलित उपेक्षित गोरगरीब सर्वसामान्य माणसांची कामं करायला आम्ही वचनबद्ध आहे, त्याच्यापेक्षा दोन पावलं पुढं होऊन सकाळी साडेपाच पासून रात्री पर्यंत दीन दलित उपेक्षित गोरगरीब माणसांचे अश्रू पुसण्याचं काम, त्यांना दिलासा देण्याचं काम, त्यांना त्या ठिकाणी उभं करण्याचं काम या ठिकाणी मुश्रीफ साहेब अविश्रांतपणानं करतात हे मी बघितलं. आणि हे बघितल्यानंतर मी बरेच मुख्यमंत्री बघितले, मी बरेच मोठे मोठे सत्ताधीश बघितले, परंतु या ठिकाणी मी जबाबदारीनं सांगतो की नामदार मुश्रीफ साहेबांचा सारखा गरिबांच्या बाजूने सत्ता उभा करणारा महाराष्ट्रात त्यांना जोड नाही. माझ्या मित्रांनो, हे सत्य आहे. हे तुम्हाला एवढंच सांगत नाही, मला या ठिकाणी दुसरी एक गोष्ट सांगितली पाहिजे. कधी केली नाही पंढरीची वारी आणि बोलत आहेत रामकृष्ण हरी, जात आहेत दारोदारी, बोलत आहेत वाजवा तुतारी, पाच वर्षात कधी बांधली नाही मुतारी आणि जनता म्हणते आहे आता मुश्रीफ साहेब लय भारी. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर माझी विनंती राहील की आजपर्यंत आम्ही शेतकऱ्यावर प्रेम केलं, शेतीवर प्रेम केलं, दलितावर प्रेम केलं, गरिबी गरिबीच्या विरुद्ध आम्ही जन्मभर आयुष्यभर काम केलं. एक फक्त कविता म्हणून मी माझा या ठिकाणी भाषण संपवणार आहे. थकुनिया चिंब घामाने, भिजुनिया चिंब घामाने, थकुनी जे पिकिवती राने, तेच मरती करभाराने. हा न्याय असे जगताचा. थकुनी ऐदी श्रीमंताचा अत्तरी दिवा लावतो, छोकरा ऐदी श्रीमंताचा. हा न्याय असे जगताचा, हा न्याय असे जगताचा.
श्रीमंताचा पोरगा ऐदी अत्तराचे दिवे लावतो आणि करभाराने मरतो, थकुनी पिकवणारा रान. माझ्या मित्रांनो, हे जर व्यवस्था बदलायची झाली तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नामदार मुश्रीफ यांचं पुनरागमन होणं गरजेचं आहे. गरिबाच्या बाजूने सत्ता उभं करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांना प्रचंड मताने विजयी करा एवढी विनंती करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. संयोजकांनी दोन शब्द मला बोलायला पात्र समजलं, दोन शब्द मला बोलू दिले, याबद्दल त्यांचे आभार मानून मी आपल्याला जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
आणि मला खूप आनंद झाला, gadhinglajकरांनी मी तीन निवडणुका इथं लढवल्या मुस्लिमांच्या विरुद्ध. एकदा मला इथं gadhinglajकरांनी विक्रमी मताची आघाडी दिली आणि याच gadhinglajकरांचं आज दर्शन झालं, मी धन्य झालो. माझ्या माता भगिनींना आणि माझ्या शेतकरी बंधूंना, व्यापाऱ्यांना, सर्वांना माझं वंदन. धन्यवाद.